नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. आजचा आपला विषय आहे संपत शनिवारची कहाणी. नक्की ऐका, होईल शनिकृपा. कोणतीही कहाणी वाचण्याआधी आपण गणपतीची कहाणी वाचतो व त्यानंतर पुढची कहाणी वाचतो. मी डिस्क्रिप्शनमध्ये गणपतीची कहाणी दिलेली आहे, ती तुम्ही आधी नक्की ऐका व त्यानंतर संपत शनिवारची कहाणी ऐका. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. कहाणी शनिवारची. ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला 3 सुना होत्या. पावसाळ्या दिवशी तो लवकर उठे, सकाळीच जेवी, लेकी सुनांसोबत शेतावर जाई, धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं की मुली मुली, आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरीमधल्या मटक्यातलं काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून त्याची भाकर कर, केनी कुरडीची भाजी कर, तेरड्याची बी वाटून ठेव. सुनेनं बरं म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले, तेवढेच तिनं दळले. त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केनी कुरडीची भाजी केली, तेरड्याची बी वाटलं नि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथं शनिदेव कुष्ठ्याच्या रूपानं आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं अंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली आणि बर म्हणाली. घरात गेली, 4 तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं अंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ठ्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला, तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचटणीला खोचलं व शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळानं घरी सासू सासरे दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोषी झाल्या. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, मग हे असं कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागली. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली. शनिदेवानी मागच्यासारखं कुष्ठ्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाचे घरी आला. मागच्यासारखंच मला न्हाऊ घाल माखू घाल म्हणू लागले. ब्राह्मणाची सून घरी होती, ती त्यांच्याशी बोलू लागली. बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काहीच नाही.
देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून माझ्याजवळ काही नाही म्हणू लागली. देव म्हणाले, बर तर मग तुझ्याजवळ असलं तरी नाहीच होईल, असा शाप त्यानं तिला दिला व आपण अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मटकी पाहू लागली. तिला काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली. तो सासू सासरे घरी आले. सर्व तयारी पाहू लागले. तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेवर रागवले. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढं तिसऱ्या शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी करायला सांगितली व आपण उठून शेतावर गेले. इकडे मागच्यासारखं शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखा जबाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. मग पुढं काय झालं? काही वेळानं सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथं काहीच दिसेना. मग त्याने सुनेना विचारलं. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपवास घडला व मनात फार खिन्न झाले. पुढे चौथ्या शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण निघून शेतावर गेला. इकडे शनिदेवानं काय केलं? गलित कुष्ठाचं रूप धारण केलं. ब्राह्मणाचे घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, मला थोडं तेल लाव. तिनं बर म्हटलं. अंगाला तेल लावलं. ऊन पाण्यानं अंघोळ घातली. भाजी भाकर खायला दिली. मग देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाला. आपलं उष्टवळचटीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावला. पुढं ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मटकी पाहू लागली. डाळ दाणा दृष्टीस पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहिली. इतक्यात सासू सासरे आले. सुनेनं सांगितलं सगळी कहाणी. न्यायला तेल दिलं. टाळक्याची चोखणी आहे. अंघोळीला ऊन पाणी आहे. जेवायला बाजरीची भाकरी आहे. तोंडी लावायला केनी कुरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आलं म्हणून तिला विचारलं. तिने कुष्ठाची हकीकत सांगितली. दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्यांना आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासऱ्यांची दृष्टी वळचटीकडे गेली. तिनं काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून घेतलं व पत्रावरील हिरे मोती दृष्टीस पडले. सुनेला विचारलं, ह्याच पत्रावळीत तो कुष्ठी जेवायला बसला होता असं तिने सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढं दुसऱ्या सुनास हकीकत विचारली. त्यांनी तो 2 वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही. त्याला त्याचा राग आला. नंतर त्यानं तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हंड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले म्हणून 2 शनिवारी आपल्याला उपास पडला. पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली. मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करून कर म्हणून सांगितलं. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.